हम्म, इकडून माग थोडी पण मग आता इकडून जर काही काढायचं ठरलं तर त्याच्यासाठी ठेवलं
जागा कम अपुरी पडली, फ्रीज घेतलाय भाऊनी. हे बघा,
नाही का?
पाहिला का पाहुणा? असा पाहुणा पाहिजे गर्दनी.
काय झालं?
पाणी देऊन गेला आम्हाला. पाणी का पाण्याची चव पाहू राहिला, गोड आहे का आंबट आहे का पातळ आहे? चला पाणी घ्यायला या.
काय
इकडे इकडे ये ना, ये इकडे ये.
आपलंच घर आहे, या
सगळ्यात माझे चालूच राहू. हा, आता याचा घ्या. यांना यांना आम्ही कढीपत्ता आम्ही दोघ जण सारखे दिसतो का सांगा बरं?
पाहिजे एवढा.
आपल्या गाडीत नेऊन ठेवायचा. आणि आत्या, या आत्या त्या कशा दिसतात? या इंदूच
चिंतामणी चिंतामणी आत्या आहे.
इंदू सारख्या दिसतात का?
अगं मी नगर भांबल का?
चला.
भांबल. हा मग भांबल आले होते ना त्या दिवशी आमच्या घरी. हा मग आता नगरला गेले होते ना, मग त्यांचे चुलत भाऊ आहे ना.
तर बघा तयारी झालेली आहे आणि सोनल ही फोनवर जी बोलती ना ती माझी मुलगी डॉक्टर शुभदा. तर तिचं काय म्हणणं होतं की मम्मी आता तुझ्या सगळ्या बहिणी आलेल्या आहेत, तर तू काही येऊ नको, आजच्या दिवस तू थांब आणि उद्या तू ये. पहिली ती अशी नव्हती. तर मग मी म्हटलं तू एवढी कशी समजदार झालेली आहेस? तर ती फोनवर बोलते. तर ती म्हणते आता सगळ्याजणी जमल्या तुम्ही आणि मी म्हणायचं का तू चल. मग मी आजच्या दिवस मुक्कामी राहिलेली आहे भाऊच्या घरी रक्षाबंधनासाठी आणि उद्या जाईल मी घरी. तर बघा भाऊला आहे ना खूप मोठा असा पुरस्कार मिळालेला आहे आणि त्या पुरस्काराचं स्वरूप असं आहे की त्याला खूप पाच सहा पुस्तक असे मोठे मोठे मिळालेले आहेत. प्लस त्याला सन्मान चिन्ह पण खूप मस्त मिळालं आहे. तर मी तुम्हाला ते दाखवते. हे बघा माझ्याजवळ मी जिथं बसली आहे ना तर माझ्याजवळच आहे ते सन्मान चिन्ह. चप्पल मी माझी गाडीत बसून ठेव काढा. चला आम्ही आता चाललेलो आमच्या मूळ गावी म्हणजेच निमोनला. तर सगळेजण फॅमिली चाललेलो आहे, म्हणजे माझा भाऊ, बहिणी, स्वराज, मी, हे बघा बाकीचे सगळे गाडीत बसले. चिन्मय बूट घालतोय. चला सगळेजण. हे बसू का या
बस.
मम्मी.
अगं इकडून या, इकडून इकडून जात
आता हात हात मला म्हणला इकडून जा.
तर हा आहे भावाचा बंगला. त्यांनी आताच कलर दिलेला आहे आणि घराला खूप सुंदर असं नाव पण दिलेलं आहे कल्पदीप म्हणून. तर वहिनीचं नाव आहे कल्पना आणि भावाचं नाव आहे संदीप. तर त्या दोघांच्या नावाचं कॉम्बिनेशन त्यांनी बनवलेलं आहे. आणि आम्ही आता निघालेलो आहोत निमोणला जायला, म्हणजे आमचं मूळ गाव. तर हे बघा आलेलं आहे निमोण. तर ही आहे एंट्रीलाच मस्त बोर्ड बनवला आहे आता मुलांनी. तर हा बोर्ड जो आहे तो चौदा एप्रिलला बनवलेला आहे. तर हे बघा हे आमचे माहेरची घरं. तर असं आहे आमचं माहेर. खूप मोठी सिटी नाही आहे पण छान आहे. या गावाला आलं की एक ओढ निर्माण होते, एक आपुलकी आणि विसाव्याचं एक ठिकाण. पण आईवडील गेल्यानंतर आहे ना खूप हुरहुर लागते, गेलं की रडायला येतं बघितल्यावर घर. तर आहे ना तुम्हाला आता सरप्राईज मी देणार आहे, बघायचं आहे पुढे सरप्राईज काय आहे. तर फायनली घराजवळ येऊन गाडी आपली थांबलेली आहे. आता आपण जातोय घराकडे. ह्या आमच्या वहिनी भांडे घासतात ते. वरमाया. तर बघा आमच्या वहिनीत ना आम्हाला वरमाया म्हणताय, ज्या भांडे घासतात ते त्या. आणि पोरं गेलेत पुढं, भाऊ गाडी लावतोय. आणि ना इथे बघा हे घर रेडी झालेलं आहे आणि हे बाजूचं आमचं घर, माझ्या आईचं घर, जिथे माझ्या आईने अखेरचा श्वास घेतला. तर घरात एंट्री करताना अक्षरशः गहिवरून आलेलं, अगदी रडायला येत होतं. तर इथे बघा हा आहे हॉल, म्हणजे अजून काम अपूर्ण आहे, पण एक आनंद असतो ना की घर तयार होतंय, फक्त बघायला ते दोघं हवे होते, त्याच्यामुळे दुःख होतं. आनंद तर आहे घर होतंय म्हटल्यावरती. आणि घर नाही, माझा भाऊ डायरेक्टली बंगला बांधतोय. तर हा बंगला बघायला माझी आई हवी होती. तर तिची कुठलीच हौस झाली नाही माझ्या आईची. शेणामातीचं घर माझ्या आईने सारवलेलं होतं की तिच्या घरात कपाटसुद्धा नव्हतं. तर इथं बघा काम चालू आहे आणि काम पण आम्ही दुसरं तिसरं कोणाला दिलेलं नाही. तर माझाच भाऊ आहे हा जो बांधकाम करतो, म्हणजे माझ्या वडिलांच्या तिकडचे सगळेजण बांधकामच करतात, बांधकाम. आणि मा माझे वडील तर टोटल काम करायचे, बांधकाम, सुतारी काम, म्हणजे पूर्णच घर घ्यायचे. कोणाचं जर का घर बांधवायचं असलं तर ते पूर्ण घराचं कॉन्ट्रॅक्ट घेत होते. पत्रे बसवण्यापासून दरवाजे, खिडक्या, बांधकाम वगैरे सगळं त्यांना येत होतं. खूप पट्टीचे कारागीर होते माझे वडीलसुद्धा, माझे चुलते, माझा आजोबा. आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून हा माझा चुलत्याचा मुलगाच म्हणजे माझा भाऊ बाळू भाऊ. आणि माझा भाऊ जो आहे तो शिकला. तर हे आहे दारासमोरचं बुद्धविहार. तर बघा बुद्धविहार पण आहे तिकडे आहे.
वाचनालय पण आहे, समाज मंदिर पण आहे. तर आम्ही सगळेजण बघत होतो घर. एकमेकाच्या विचाराने जर का आपण घर केलं ना तर त्याच्यामध्ये आपल्याला खूप समाधान असतं. आणि नुसतंच एकाने म्हणायचं इकडं असं करायचं आणि दुसऱ्याने म्हणायचं इकडं तसं करायचं नाही, तर मग त्याच्यात आपल्याला समाधान मिळत नाही, आपलं मन शांत होत नाही. तर आम्ही आहे ना सगळ्यांनी एकामेकाचा विचार घेऊन सगळ्यांनीच हे घराचं आम जास्त करून आमच्या वहिनीचं म्हणजे कल्पना, मी तिला कल्पना म्हणते कारण का माझा भाऊ माझ्यापेक्षा छोटा आहे, तर त्यांनी दोघांनी डोकं लावून लावून आणि नंतर मग जेव्हा स्लॅब टाकायचं हो म्हणजे आहे ना, तर जिना कुठून बनवायचा आहे तेव्हा माझ्या भावाने ना त्याचा मित्रच आहे वाटतं इंजिनियर, तर इंजिनियरला आणलेलं, तर बॅक साईडला गोलमध्ये जिना बसवलेला आहे, कारण का आपल्याला म्हणजे त्रास नको पुढे चालून. आणि लोकं कसे असतात झालेलं काम आता इथे तर सगळ्याच जागा पडीत पडलेल्या आहेत, पण मग लोकांना कसा खेळ करायचा आणि इथं भाऊबंद लोकं आहेत ना, त्याच्यामुळे मग तयार झाल्यानंतर नको काही ऑब्जेक्शन घ्यायला, म्हणून आम्ही ना अगोदरच आपल्या आपल्या शिस्तीत सगळं केलेलं आहे. तर बघा हा पुरस्कार जो आहे तो भावाला मिळालेला आहे. तुम्हाला मी दाखवायचीच राहिले मागाशी. हे बघा पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांचा हा म्हणजे छोटासा असा स्टॅच्यू बनवलेला आहे, अगदी आखीव रेखीव, आणि माझ्या भावाला त्या पुरस्काराने जे आहे ते सन्मानित केलेलं आहे. काठावरची माणसे या पुस्तकाला हा पुरस्कार मिळालेला आहे, विशेष म्हणजे साहित्यिक म्हणून प्रवरा परिसर. तर बघा किती मस्त असं आहे स्टॅच्यू हा. तर मगाशी आहे ना मी म्हणजे तुम्हाला दाखवायची राहिले, तर घरी आलेलो आहोत आता घर वगैरे बघून.
घरी आलेलो आहे आता. हे बघा भाजी निवडतोय, भाजी करायची, वांग्याची भाजी करायला लावली लावली. आता भाजीची रेसिपी शेअर करू नको करू, आता मला तन्मय सांगणार आहे. त्याला वांग्याची भाजी आवडते का तन्मय तुला? नाही आवडत. तेव्हा त्यांना चिकन खायचं होतं पोरांना. तर चला आजचा व्हिडिओ इथपर्यंत.
उद्या विशेष व्हिडिओ येणार आहे तो म्हणजे रक्षाबंधनाचा. तर रक्षाबंधनाचा व्हिडिओ बघायला विसरायचं नाही. चलो बाय बाय, गुड नाईट.